श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव हरी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दोन हजार चोवीसमधील श्रीकृष्ण जन्माष्टमी सोमवारी सव्वीस ऑगस्टला आहे. याच दिवशी श्रावणातील तिसरा सोमवारी आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी, उपवास कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी, नैवेद्य कोणता दाखवावा, उत्तर पूजा कशी करावी, या दिवशी कोणता मंत्र म्हणावा याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णांचा जन्मोत्सव हा संपूर्ण भारतात साजरा केला जातो. या दिवशी श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये रात्री बारा नंतर हा जन्माष्टमीचा सोहळा साजरा केला जातो. घरीही जन्माष्टमीचा सोहळा साजरा करतात. आपण घरच्या घरी जन्माष्टमीचा सोहळा कसा साजरा करावा ते पाहू. पंचांगानुसार गोकुळाष्टमीची तिथी रविवार दिनांक पंचवीस ऑगस्टला मध्यरात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी सव्वीस ऑगस्टला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार गोकुळाष्टमी ही सव्वीस ऑगस्टला सोमवारी साजरी करायची आहे. ही पूजा मांडणी आपल्याला सोमवारी सकाळी केली तर चालेल किंवा तुम्ही सायंकाळी केली तरी चालेल. तर पूजा मांडणी करताना प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची विधिवत पूजा करून आपण पूजेला सुरुवात करावी. आपल्या देवघरात जी बाळकृष्णाची मूर्ती आपण पूजण्यासाठी वापरतो तीच मूर्ती ह्या पूजेसाठी घ्यायची आहे. प्रथम आपण विघ्नहर्ता गणपतीच्या मूर्तीला अभिषेक घालूया आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा करूया. अभिषेक घालत असताना गणपती बाप्पांना प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने आणि परत एकदा पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आणि मूर्तीची विधिवत पूजा करायची आहे. चौरंगावरती आपल्या देवपूजेतले लाल रंगाचे कापड अंथरून त्यावर अक्षदा ठेवाव्यात. अक्षदावर हळद कुंकू अर्पण करावे व त्यावर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना अष्टगंध, हळद कुंकू व चंदनाचा टिळा लावून आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. यावेळी आपण ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा हा मंत्र उच्चार करायचा आहे. विघ्नहर्ता गणपती बाप्पांची विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने, त्यानंतर मी येथे चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक घालत आहे. ते झाल्यानंतर आपण परत एकदा पाण्याने अभिषेक घालून मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. हा अभिषेक तुम्ही या दिवशी सकाळी घातला तरी चालेल किंवा संध्याकाळी तुम्ही पूजा मांडणी करणार असाल त्यावेळी अभिषेक घालून तुम्ही पूजा मांडणी करू शकता.
बारानंतर आपल्याला जन्मोत्सव साजरा करायचा असतो, त्यामुळे पूजा आपल्याला अगोदरच मांडायची असते. अभिषेक झाल्यानंतर लगेच बाळकृष्णाची मूर्ती पाळण्यात न ठेवता पाटावर पूजा मांडायची आहे, कारण जन्मोत्सव आपल्याला या दिवशी रात्री बारानंतर साजरा करायचा असतो. बाळकृष्णाच्या मूर्तीला वस्त्र अर्पण करावे, त्यांना चंदनाचा टिळा, अष्टगंध, हळद कुंकू लावावे. यावेळी आपण त्यांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर एकतरी तुळशीपत्र अर्पण करावे. तुळशीपत्र अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. आपल्याकडे एकशे आठ तुळशीपत्र असतील तर उत्तम, नसतील तर आपण कमीत कमी पाच एक जरी अर्पण केले तरीही चालेल. आपल्या घरी जर गाय वासरूची मूर्ती असेल तर त्या मूर्तीचीही विधिवत पूजा करावी, कारण भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा केली. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतले आहे. या दिवशी घरामध्ये आपण गोडधोड पदार्थ करावेत आणि त्याचा नैवेद्य बाळकृष्णांना दाखवावा. या दिवशी बाळकृष्णाला लोण्याचा नैवेद्यही दाखवावा, कारण लोणी हे बाळकृष्णांना फारच आवडत होते. इतके त्यांना लोणी आवडायचे की ते लोण्याची चोरी करायचे, म्हणून त्यांना माखनचोर असेही म्हटले जाते. मी येथे नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थ ठेवले आहेत. या प्रत्येक नैवेद्यावर मी तुळशीपत्र ठेवले आहे. तर तुम्हीही बाळकृष्णांना नैवेद्य दाखवताना त्या प्रत्येक नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचे आहे. या दिवशी पूजेची वेळ ही सोमवारी मध्यरात्री बारा वाजल्यापासून बारा पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा साजरा करण्यासाठी तुम्हाला पाऊण तासाचा वेळ असेल. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग जुळून आला आहे. हा योग दुपारी सव्वीस ऑगस्टला तीन वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होईल. तो सत्तावीस ऑगस्टला पहाटे पाच वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत आहे. याच दिवशी रोहिणी नक्षत्र आहे. यावर्षी जन्माष्टमी दिवशी एक विशेष योग तयार होत आहे. हा योग म्हणजे जयंती योग. हा योग द्वापार युगात श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी सुद्धा होता. यावर्षी अष्टमीला विशेष महत्त्व आहे. यावर्षीच्या अष्टमीला सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानण्यात आला आहे. या दिवशीचा उपवास हा एक भुक्त राहून करावा. सोमवारी सव्वीस ऑगस्टला रात्री बारा नंतर सहकुटुंब श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा साजरा करावा. अपत्यप्राप्तीसाठी बरेच जण जन्माष्टमीचा उपवास करतात. ज्या जोडप्यांना संतानप्राप्तीसाठी काही अडचणी येत असतील तर त्यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करावा. रात्री बारा ते बारा पंचेचाळीस या वेळेत आपण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्यानंतर त्याचवेळी आपण बाळकृष्णाची मूर्ती पाळण्यात घालून हलवायची आहे. जन्माष्टमीचा सोहळा साजरा करण्यासाठी तुमच्या घरी जर पाळणा असेल तर तो तुम्ही वापरू शकता किंवा बाजारातून तुम्ही नवीन आणू शकता. तर घरच्या घरीसुद्धा पाळणा तयार करता येतो. मी हा जो पाळणा केला आहे तो घरीच बनवला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये हा पाळणा तयार झाला आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही पाळणा तयार करून तुम्ही जन्माष्टमीचा सोहळा साजरा करू शकता. जन्माष्टमीच्या सोहळ्याच्या वेळी आपण बाळकृष्णाची मूर्ती पाळण्यात ठेवून पाळणा म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग, जसा झळकता आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकता आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. या पद्धतीने तुम्ही कोणताही कृष्णाचा पाळणा म्हटला तरी चालेल. श्रीकृष्णाचे चरित्र सागराप्रमाणे अथांग आहे. श्रीकृष्ण म्हणजे वीरपुरुषांचा कौस्तुभमणी, यशस्वी मुत्सदी, विजयी योद्धा, धर्म साम्राज्याचा उत्पादक, धर्माचा महान प्रचारक, भक्तवत्सल, भक्ताभिमानी, ज्ञानी यांचा जिज्ञासूंचा इच्छा पूर्ण करणारा जगद्गुरू म्हणजे श्रीकृष्ण. प्राचीन भारताचे श्रीकृष्ण हे एक असाधारण असे चरित्र आहे. भगवान श्रीकृष्ण यांचे व्यक्तिमत्व अतिशय प्रभावशाली व महत्त्वपूर्ण आहे. श्रीकृष्ण हे राजनीतीचे ज्ञाता, प्रकांड पंडित आणि धार्मिक जगाचा नेता आहे. महाभारताचे कृष्ण हे लोकनायक, दुष्टांचा नाश करणारे, निरपराधांचे रक्षक, धीर वीर आहे. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे दशावतारातील आठवा पूर्ण अवतार आहे. भगवान श्रीकृष्णांची जनमानसावर अपार मोहिनी आहे. भगवान श्रीकृष्णाने जीवनामध्ये अनेक लोकोत्तर असामान्य गोष्टी केल्या. कंसाचा वध केला, जरासंधाला ठार मारले, पूतना राक्षसींना भुईवर लोळवले, कालियाच्या फणीवर नृत्य केले, लाडू खाल्ले म्हणून यशोदा मातेने जेव्हा श्रीकृष्णाला आपले मुख उघडायला लावले तेव्हा तिला विश्वरूप दाखवले. गोकुळवासियांच्या रक्षणासाठी करंगळीवर गोवर्धन पर्वत तोलून धरला. अर्जुनाला कर्मयोग शिकवून कर्म प्रवृत्त केले. द्रौपदीची लाज राखण्यास वस्त्र पुरवले. भगवद्गीता एक महान ग्रंथ असून त्यात मानसशास्त्र, नीती, अध्यात्म, राजकारण सारे काही आहे. अर्जुन एक प्रातिनिधिक पात्र असून त्याच्यासारखी परिस्थिती प्रत्येकाच्या जीवनात कधी ना कधी उद्भवते. कर्तव्य आणि भावना यांचा संघर्ष निर्माण होतो. श्रेयस आणि प्रेयस यातून एकाची निवड करावी लागते. मन सारखे भूतकाळात तर कधी भविष्यकाळात हिंदवते. बुद्धी कंठित होते, विवेक पांगळा होतो. यावेळी कोणीतरी मार्गदर्शक हवा. अर्जुनाचे भाग्य थोर, त्याची तपस्या किती मोठी, केवढे प्रेम. हे भाग्य आपल्याला कसे लाभणार? ऐलतीरावरून पैलतीरावर घेऊन जाणारा तारणहार आपल्याला कसा मिळणार? परंतु आपण श्रीकृष्णाचे चरित्र वाचले, मनन चिंतन अभ्यास केला तर आपले जीवन निश्चितच समृद्ध होईल, यात शंका नाही. सुख दुःख यशापयशाच्या भोवऱ्यात माणसे गिरक्या घेत असतात, परंतु त्यातून बाहेर पडायला असामान्य सामर्थ्य लागते. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली गीता ही खूपच मनुष्य जीवनासाठी प्रेरणादायी आहे. प्रत्येकाने गीतेचे वाचन करावे. या दिवशी आपण गीता आपल्याला या दिवशी गीता पूर्ण वाचणे शक्य नसेल तर या दिवशी गीतेतला पंधरावा अध्याय जरूर वाचावा. शक्य नसल्यास आपण गीतेची अठरा नावे म्हणावी. या दिवशी दिवसभर आपल्याला जमेल तितका ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. जन्माष्टमीचा सोहळा तसा हा दोन दिवसाचा असतो. रात्री बारानंतर जन्मोत्सव साजरा करून सुंटोडा वाटला जातो. हा सुंटोडा प्रसाद म्हणून प्रत्येकाला दिला जातो. अष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. या दिवशी श्रीकृष्णाला महानैवेद्य दाखवला जातो. काला केला जातो. काल्यामध्ये लाह्या, सुंटवडा, ड्रायफ्रूट, लोणी, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर असे तसे ताकात भिजवलेले पोहे असे सर्व पदार्थ एकत्र करून हा काला करून सर्वांना दिला जातो. यालाच गोपाल काला असे म्हटले जाते. जो आपण काला बनवला त्याचा नैवेद्य आपण सकाळी दाखवू शकता किंवा संध्याकाळी दाखवला तर चालतो. त्यानंतर आपण सायंकाळी ही पूजा काढून ठेवली तरी चालेल. या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा साजरा करू शकता. तुम्हाला घरी करणे शक्य नसेल तर तुमच्या गावामध्ये जर मंदिरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा साजरा करत असेल तर तेथेही सहभागी होऊन तुम्ही ह्या सोहळ्याचा आनंद घेऊ शकता. तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.